कसलं लहानपणी ह्या लेकरासारखं खेळत होते मामी, गोवाल दगड गोटा कसं नादर.
काय झालं आता? काय आता खेळायचं वय
आता नाही खेळायचं वय.
लहानपणी
लग्न करून दिलं असतं माझं तर मी किती चांग, मग बघा बरं मी काय म्हणते या, लग्न करून तर दिलंयच पण चांगला नवरा करून दिला असतं तर म्हणायचं होतं मला.
आता झालं नाही, पाहिजे नाही.
तुमचं सगळं लग्न केलं तर जनावर सांभाळावं लागत येतं, असं नाही रे.
अरे जनावर सांभाळायला कोणाच्या नशिबात आहे? जनावर सांभाळायला बी त्याला नशीब लागतं.
हे जनावर मला येडे काढतात बघा. आमच्या टपरीत घालता ना रे बॉल.
जनावर सांभाळते
आवडे मार बरं काय ते बॉल
हे मानल्या
कुणी आणला रे?
जरा कमी हवा भरीत जा ना.
मायो अरे मी किती केले रे बाबा. बरं तर आमच्या काळामध्ये असले बोला नव्हते रे बाबा.
कसला आवाज झालाय त्याचा. बघू दे बघू दे बघू दे, इकडं नाही, इकडं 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 इकडं
गोटाच वाजला ना मोठ्याने. इकडं आण बरं बघू दे. काय फुगा असतो का रे त्यात? इकडं आण की बघू दे.
इकडं आणखी इकडं बघू दे की तिकडे बी काय असतं बघू दे त्याच्यात.
अरे आण इकडं. मला वाटलं माहितीये का, मग मोबाईल बघत होते मी असं करू करू आणि व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर फुटलेलं बघ कुणी. मग आता फुटलं तर इकडे बघा ना, इकडे बघा माझ्याकडे. म्हणलं आता हिथं काय फुटलं,
कसला आवाज झालाय बाबा.
पण हे फुटलंय कसं काय?
हवा कमी भरली नाही पोरांनी,
तुम्ही आवरली त्याच्यामध्ये
अबो आपलं तर टोपी आता उतराय उतराय ठेवते, राहू द्या.
कमी हवा भरली. हे बघ कसलं, अरे हे बघ ना.
आता उतराय ठेवते, उतराय उतराय हवा उतराय ठेवते माझी हवा उतरू मला मला म्हणा
काय माहिती बाबा, आदळच काय किती असं पटकन
नाही.
अरे जीवाचं पाणी पाणी झालं,
जा बाबा. आमची आमच्या जीवाचं तर पाणी झालं, आमची म्हैस बी गेली.
म्हैस सुद्धा ओढायली छान.
आता मी हे हवा उतरी होतो, हे जे म्हणा हवा उतरू.
उतरते का? उतरा हवा नाही तर काय नाही, घरात फाट कोण झोपीमध्ये असलं वाजल्यावर नंतर कसं होईल?
बोल होय आहे ते ते फुटल्यावर ह्याची मनानच हवा उतरली.
मला वाटलं तुमच्या संग काहीतरी उगा टाइमपास, जनावर सांभाळीत सांभाळीत काहीतरी टाइमपास करून बोलावा म्हातारपणाला. आता काय लग्न तर मोठ्या घरी दिलं आणि बारक्या घरी दिलं, पण कोणत्याही घरी दिलं तर जिथं नशीब होतं तिथंच आले.
हा आवाज.
असं म्हणून काहीतरी तुमची गंमत करून म्हणलं उलटच बोलावा, तर ते बी मला बोलता येईना. आणि इकडून तिकडून सूर लावला बोलायला, उडला बॉल फटकून की मीच उडले टाकून. मी जिथं आहे तिथंच बरी या.
चला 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 घरी आता काय. चल
उठ, तिला पाणी पाजायला न्यायचं होतं,
पाणी आता
ड्रामध्ये पाणी नाही, मी जाऊन येते पळ पळ दाखवतो पाणी.
काय माणूस असतं ना, मी जाऊन येतो म्हणतात ना. मी तसं म्हणल्यावर मला वाटलं तुम्ही म्हणतात काय की मी जाऊ शकतो, कशाला जाते तू आपली जाय घरी, तुम्हालाच म्हणायलाच जा.
आता मला वाटलं एक बकेट पाणी पाजावं. आता इथं पाऊस चालू आहे.
बकडी तर नाही तिला जमत, पाणी पिणे अंगावर तिला टाकून आणते ना.
आता गारव्याचं काय टाकते पाणी अंगावर?
तिला गरम गरम काही नसतं म्हशीला, आणा इकडं.
मासे चावले,
मासे जनावर सांभाळतात बिनकामाची कशाला. त्या माश्या चावत असतात माहिती का, निर्मळ केलं म्हणजे मासे चावत नाही का.
मासे चावले
एका म्हशी मागे दोघ जण, काय गरज होती का तुमची यायची? सांभाळायला आलते ना मी उभं म्हैस येऊ द्यायचं ना मला.
म्हणलं म्हैस पळून गे- गेली तर काय करा मग?
हो पळून जाते ती, तुमच्याच मागे येते. मी तिची मालकीन, मी धरून आणले तिला, तुमच्याच मागे येते. इकडे काय माझ्या माग हा
जे सांभाळते त्याच्यात मागं जातात, जास्त सांभाळते त्याच्यात मागे.
म्हणजे तुम्ही जास्त सांभाळत म्हणा ना, म्हणजे मी आणली सोडून ती नाही.
एक दिवस सोडून काय होते नाही
बघा आता लय ताण द्या तुम्हाला.
का मग?
चला तुम्ही माझ्यासोबत बस.
ते कुणी इकडे तिकडे करते, व्यवस्थित लावतोय.
हा
कुणीतरी लेकर आहे का त्याला फिरवायला? काय करायला ते असायची काय गरज नाही.
तुम्हाला काम नाही ना, काम काम पाहिजे ना तुम्हाला.
ते आहे
हा ते आता हिला घेऊन मी जाऊ.
आंधा आंधा मी रोज इथं ठेवतो, फिरवीत होतो मी. लवकर जा.
हो, आता
कशावर दिसत होतं?
आवडे चल पटापटा पावसा पाण्याचा पटकन जाऊन पाणी पिऊन. चल चल आवडे पटापटा चल. दुसरी म्हैस कुठे आहे मोठी? इकडे आवडे कुत्रा येतोय. चल ये दमाने दमाने, मला बी धरून तुला बी धरते. चल ये दमाने, ते पाणी खनखन पोट भरून पाणी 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 पितात अंगावर पाणी. टाकायली टाकायली बाई टाकायली रे. तिकडं कुठं निघाली काय मा इकडे ये. तुला खावा टाकाय येते मला पाणी.
जरा पोट भरून पाणी, पोट असं टम पाणी भरून झालं पाहिजे, पोट भरलं पाहिजे टम टुम. बसती का पाण्यात खाली? आवडे बसती पाण्यात? बस बरं खाली. नका इकडून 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 अंगावर पाणी टाकायचं. इकडून ये, इकडून ये बाहेर, इकडून ये. नका इकडून ये, इकडून येत येतो, इकडून येत येतो. आता नको म्हणू नको, इकडून ये. अंगावर पाणी टाकते मा पाण्यात गेली का घाण तू. हा दुसऱ्या जनावराला पाणी प्यायचं असतंय ना. चल इकडे ये, इकडून. नका इकडे आहे ना, तुला पाणी टाकते अंगावर. ये इकडे, चल इकडे पाण्यात. अगं होय की इकडं. हा उभा राह, उभा राह, उभा राह. पुढं बरं, थोडं चल, थोडं चल पुढं. अगं थोडं चल की. खाली कर मुंडकं. काय झालं ही मुंडक्यावर सगळं शेण मारून घेतलं, सगळ्या माशा गोंगाट्यात अंगावर पुन्हा तुया मला शेण आलं इथं. टाकतो त्या मस्तकावर शेण हागलेलं पाण्यात. होय बरं. अगं होय ना पलीकड पाण्यात. उभा राह, उभा राह, उभा राह, उभा राह, उभा राह, उभा राह. बसायलीस होय बाई? अगं जायचंय माझ्या घरी, तुला काय होतंय बसायला? म्हणल्यावर तुझं आता धुवावं तर लागणच ना तुला. चांगलं शिंगात फिंगात माती किती घालून बसलीस. सगळे बाई मी चालली, सगळे मी चालली. महाराज हाय धरा हिला बांधा आता.
आओ बांध.
मला बांधा येत नाही धरा. बघा का तुम्ही आहे तर आणलेल्या गटरावर पडली बघा ही. कुठे तरी
तिला टाकलं का तुम्ही तिकडे?
नाही बांधित मी तिला. पेंट खायली बाई, खाऊ देऊ का?
ते पेंट उचलून ठेव बाहेर.
हा
तिकडे फेकून येऊन जात्या.
ती आवराना गेली मला. ए आवडे सर माग.
कमी पेंडीचं टाक तिला.
हा
कमी टोपल्यात पेंड आहे तिला ती टाक.
ती आवरा नाही ना मला. इकडून गेलं की टोपल्या जात आहे, तिकडून गेलं की तिकडे जात या.
एक धर ना.
खाऊ द्या गवत, खाऊ द्या, बसू द्या, वाहू द्या तुमच्या मनात.
आवडी गट गाव गावताच्या गटोड्यावर पडली वय मालक. ती सगळंच गवटोडं खाईन, बायलाला ठेवायची नाही.
ते उचलून तिथे गव्हाणी टाकून नावे जमायची ना त्या
ती येईनाच गेली, तिला पलीकडे ओढलं का नाही टोपल्यावर चालली या. आणि इकडं आली की गवतावर उभा राहायला लागली या.
सगळं हे करते.
गटोड्याचा तिनं भुगा वाजवला.
तिथं गटोडा सोडली सोय आणून
मग मी तुम्हाला धरा धरा म्हणते, तुम्ही धरीच ना.
मला काय मिरची लागन काय सोडन असलं काय नाही.
ते दाव्याची गाठ सुटाना आणि ती दाव ग म्हैस सोडा गेलते तर ते खोट्याच उठून आला. सोडा गेली म्हैस तेव्हा कधी
अधिक काम करायची.
ऐ काय म्हण जाऊ नका हो. एक तर काम करा तर करा. त्यांनी काय त्या दगडाने ठोकली मी माहिती का, त्या दगडाने समोरच्या तरी ठोकली नाही मला. आणि नीट बांधायचं जा सुटायसारखी, हाताला लागन पलीकडं, हाताला लागन पलीकडं.
अरे ते
हे बघा हे, हे बघा हे, हे बघा हे.
ती कवा ठोकली तशी तिला सोडलंच नाही त्या दाव्याला.
मग कोणत्या दावाने सोडून येत होता तुम्ही?
ते पलीकडलं दाव इथून वरील सोडा येत नव्हती तुला.
असं झालंय होय. मग मला वाटलं हेच दाव आहे काय की, म्हणून हे सोडलं आणि गेले घेऊन.
तिला आता लय माती
पिलो उड्या मार बरं. वाय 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 मार उड्या.
तिला खायचं पडलं.